हॅलो, कसे आहात सगळे? तर आज आपण पाहणार आहोत bitachi koshimbir. तर इथे मी दोन असे कोवळे बीट छान असे वाफवून घेतलेत पहिल्यांदा. त्यानंतर त्याच्यावरचे सालं काढून जाडसर असे किसून घ्यायचे आहेत. बीट थोडेसे वाफवूनच घ्या, सो पचायला थोडे हलके होतात आणि टेस्टही छान लागते. नाहीतर कच्चे बीट कोणाला खायला आवडत नाहीत, पण तुम्ही या प्रकारे करून पहा, सगळ्या आवडीने खातील. त्यानंतर हे पहा, मी इथे फ्रेश दही लावलं होतं, त्यातले मी दोन ते तीन चम्मच दही koshimbir मध्ये ॲड करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तर तीन चम्मच मी दही ॲड करून छान मिक्स करून घेणार आहे. छान हे मिक्स झाल्यानंतर मी त्याला वरून तडका देणार आहे तुपाचा. सो एका तडका पॅनमध्ये मी एक चम्मच असं तूप गरम केलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकायची आहे, त्यानंतर कडीपत्ता, हिरवी मिरची आणि हिंग थोडासा, अशा प्रकारे फोडणीवरून मी तडका देणार आहे koshimbirला. खूप छान असा सुगंध येतो, मस्त मिरचीचा तडका आणि टेस्टही खूप छान लागते. तुम्ही तशीच पण खाऊ शकता, ज्यांना जे डाएट करतात त्यांनी तशीच खाल्ली तरी चालते, पण ज्यांना चवीचं खायचं आहे त्यांनी तडका देऊन खाल्लं तरी चालेल. अशा प्रकारे करून पहा, खूप छान लागते. त्यानंतर मी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं काळं मीठ ॲड केलेलं आहे, छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि तयार आहे आपली हेल्दी अशी bitachi koshimbir. Recipe आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा.